सिंहापरी गरजलाय भुवरी, देऊनिया ललकारी ललकारी, देऊनिया ललकारी ललकारी. साहिला तो आजवर आता ना तो साहिल, या समाजासाठी तो देह सारा वाहिल. जीव जरी गेला माघार नाही घेईल, अन्यायाला टोला हा देतच राहील. प्रतिज्ञा माझी करीन मी खरी, देऊनिया ललकारी ललकारी. जीवात जीव असेपर्यंत मी बाबासाहेबांच्या विचारांची ललकारी देतच राहीन, ही प्रतिज्ञा भीमशाहीर प्रभाकर पोखरीकरांनी अखेर खरी करून दाखवली. गेली अनेक दशके बाबासाहेबांचे विचार आपल्या गाण्यांमधून तळागाळात पोहोचवणाऱ्या प्रभाकर पोखरीकरांनी आज अखेरचा श्वास घेतला. छाती ठोक हे सांगू जगाला, असा विद्वान होणार नाही. जीवाला जीवाच दान दिल भीमान, अशी अनेक अजरामर भीमगीते त्यांनी लिहिली. पाऊल पुढचे पुढे हे टाकणार आहे मी, परिवर्तन हे माणसात घडवणार आहे मी. गाण्यातून अशी प्रेरणा देत त्यांनी जनतेला परिवर्तनाची साद घातली. बाबासाहेबांना पाणी द्यावं म्हणून पाण्याचा तांब्या घेऊन वाट पाहणारा सोनबा येवले त्यांनी गाण्यातून जनमानसात उभा केला. नव्हे मानस सारीच सयतानही, भीम बाबा यांना नाही मुळी जाणही. हो मोठ्या श्रद्धेने आलो मी घेऊनी, की घोटभर जा पिऊनी. हे पाणी आणले मी माठ भरुनी, की घोटभर जा पिऊनी. प्रसिद्ध गायक sonu nigam यांनी गायलेल्या या गाण्यातून अस्पृश्यतेची दाहकता चव्हाट्यावर आणत प्रभाकर पोखरीकरांनी आंबेडकरी चळवळीसाठी सुपीक भूमी तयार केली. मन माझ गेलं आनंदून, माझा भीम यात पाहून, अग हे नान दिसत या शोभून, बाबासाहेबांच्या फोटोन. हे गाणे केवळ गाणे नसून भारताच्या चलनावर बाबासाहेबांचा फोटो पाहून प्रत्येक आंबेडकरी अनुयायाचा वाढलेला स्वाभिमान आहे. प्रभाकर दादांनी लिहिलेली ही गाणी केवळ गाणी नाहीत, तर बाबासाहेबांच्या विचाराने पेटून उठण्यासाठी तयार केलेला ज्वालाग्राही पदार्थ आहेत. त्यांची गाणी लढण्याची प्रेरणा तर देतातच, पण बुद्धाच्या वाटेवर सम्यक जीवन जगण्यासाठी आग्रह देखील करतात. पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील उखळी हे त्यांचे मूळचे गाव. आई वडील अशिक्षित, वडील कपडे शिवण्याचा व्यवसाय करायचे. वडील आध्यात्मिक होते, भजने गायचे. यातून त्यांना गाण्याची आवड निर्माण झाली.
पुढे ते मुंबईच्या साखळी इस्टेटमध्ये राहायला गेले. तेथे त्यांचा संपर्क प्रसिद्ध कवी गीतकार लक्ष्मण गुरु यांच्याशी आला. तेथे त्यांनी त्या काळातील प्रसिद्ध गायक श्रावणदादा यशवंते, कृष्णा शिंदे, भिकाजी भंडारे, गोविंदराव मशेलकर, किसन खरात, सायरा बेगम यांची गाणी ऐकली. त्यांच्या गाण्याचा परिचय झाला. यातून गाण्यातील रुची अधिक वाढली. प्रभाकर दादांची गाणी केवळ शब्द नव्हते, त्यात प्रतिभा होती. आंबेडकरी तत्वज्ञानाला शब्दबद्ध केलं होतं. पुढे त्यांचा संपर्क दलित पॅंथरचे नेते महाकवी नामदेव ढसाळ यांच्याशी झाला. काम्हाटीपुऱ्यात त्यांची मावशी राहायची, तेथेच नामदेव ढसाळ राहायचे. दलित पॅंथर आकारास येत असल्याच्या काळात प्रभाकर दादांच्या गाण्यानेही आकार घेतला. पुढे ताडदेवला राहायला गेल्यावर त्यांना प्रसिद्ध कवी रमेश खेडकर भेटले आणि त्यांचे गाणे अधिक प्रगल्भ होत गेले. आजपर्यंत प्रभाकर दादांनी शेकडो आंबेडकरी गाणी लिहिली आहेत. त्यांनी लिहिलेली अजरामर गाणी कृष्णा शिंदे, प्रतापसिंह बोदडे, प्रल्हाद शिंदे, भिकाजी भंडारे, नवजीत खरे, विठ्ठल उमप, जनार्दन धोत्रे, रंजना शिंदे, चंद्रभागा गायकवाड अशा प्रसिद्ध गायकांनी गायली. sonu nigam सारखा गायक त्यांच्या भीमगीतामुळे जगात प्रसिद्ध झाला. sonu nigam यांच्यासारख्या मराठीचा परिचय नसलेल्या गायकाकडून भीमगीत गाऊन घेण्याचा करिश्मा दादांनी केला होता. प्रभाकर दादांची गाणी देशभर पोहोचत होती. त्यांच्या गाण्यांवर अनेक कॅसेट सीडी तयार झाल्या, पण दादांच्या आर्थिक परिस्थितीत फार सुधारणा होत नव्हती. कॅसेट कंपन्या त्यांना त्यांच्या कंटेंटचा योग्य मोबदला देत नव्हत्या. काही कॅसेट त्यांना दिली जायची, ते विकून पैसे कमवा असा सल्ला कंपन्या द्यायच्या. या उलट त्यांच्याच गाण्यांवर भरघोस नफा कमवायच्या. त्यानंतर त्यांनी स्वतः कॅसेट कंपनी सुरू केली. सप्तसूर, करुणा, सुनीता, पी गोल्डन अशा कंपन्या सुरू केल्या. मात्र आर्थिक जम न बसल्याने त्या बंद कराव्या लागल्या. पुढे त्यांच्या नावाचे यूट्यूब चॅनेल काढून त्यांना एकाने गंडा घातला. ते शेवटपर्यंत उपेक्षितच राहिले. आपले गाणे लोकांना आवडायला पाहिजे यापेक्षा आपल्या गाण्यात बाबासाहेबांच्या विचारांचे प्रतिबिंब उमटायला हवे या प्रमाणाने त्यांनी शेकडो गाणी लिहिली. त्यांच्या गाण्याने आंबेडकरी चळवळीसाठी सुपीक भूमी निर्माण केली. सोनबा येलवे या अल्बममधून अस्पृश्यतेची दाहकता समोर आणली. गाणी लोकप्रिय झाली, त्याचा चळवळीला फायदा झाला, पण त्यांच्या लोकप्रिय कंटेंटचे बाजारमूल्य मात्र कॅसेट कंपन्यांनी कमावले. त्यावर कायमचा मालकी हक्क मिळवला. त्यामुळे सेलेबल गाणी असूनही त्याचे आर्थिक मूल्य त्यांना मिळाले नाही. हीच अवस्था प्रत्येक बहुजन कलाकारांची झाली. या कलाकारांनी चरफडून भोगलेल्या गरिबीच्या तळतळाटावर अनेक म्युझिक कंपन्या उभा राहिल्या आहेत.
बाबासाहेबांचे विचार गाण्यातून पेरत पेरत आपला शेवट व्हावा असे स्वप्न या भीमशाहिराने पाहिले होते. बाबासाहेबांच्या चळवळीशी, विचारांशी ते प्रामाणिक राहिले. दोन हजार तेराला अर्धांगवायू झालेला असतानाही त्यांनी आपले काम सुरू ठेवले. नव्या गायकांनी, गीतकारांनी केवळ शब्दांच्या मोहात न पडता कंटेंटकडे लक्ष द्यावे असा सल्ला ते नेहमी द्यायचे. बाबासाहेबांच्या विचारांवर जगणाऱ्या या भीमशाहिराने बाबासाहेबांच्या गाण्यांशिवाय कोणतीच गाणी गायली नाहीत. बाबासाहेबांच्या विचारांवरची निष्ठा काय असते याचे मूर्तिमंत उदाहरण prabhakar pokharikar आहेत. बाबासाहेबांचा विचार छाती ठोकून जनमानसात रुजवणाऱ्या या भीमशाहिराला राईट अँगलचा मानाचा जय भीम.